भक्त चिंता भक्त शिवम भक्तरण्मणि वासस्थं सिद्धरामं भजाम्यहं.
मणिं चिंता मणिं शिवं भक्तरण्मणि वासस्थं सिद्धरामं भजाम्यहं.
सर्वेष्ट दायकं देवं सर्व पाप विमोचकं
सर्वेष्ट दायकं देवं सर्व पाप विमोचकं
शिवयोग समाधिस्थं.
शिवयोग समाधिस्थं.
नीट ऐका, कुठं कसं आहे?
नीट ऐका, कुठं कसं आहे?
कोणतं समाधी? शिवयोग समाधी.
कोणतं समाधी? शिवयोग समाधी.
शिवयोग समाधिस्थम
शिवयोग समाधिस्थं
सिद्धरामं भजाम्यहं.
सिद्धरामं भजाम्यहं.
पुढचा एका फार मस्त आहे.
पुढचा एका फार मस्त आहे.
करुणा सागरम देवम
करुणा सागरम देवम
करुणा सागरम देवम
करुणा सागरम देवम
दीनबंधू सदा शिवम धर्मार्थ काम मोक्षार्थम सिद्धरामं भजाम्यहं.
दीनबंधू सदा शिवम धर्मार्थ काम मोक्षार्थम सिद्धरामं भजाम्यहं.
सिद्धरामं भजाम्यहं.
सिद्धरामं भजाम्यहं.
सिद्धरामं भजाम्यहं.
सिद्धरामं भजाम्यहं.
सांबजै नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
सांबजै नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
असे त्या प्रभूचा परमात्माचा महापूजा रोज होत असते आणि त्या शिवसिद्धरामेश्वरांचा एकशे आठ नामावळी आपण रोज समर्पण करतो आहे.
असे त्या प्रभूचा परमात्माचा महापूजा रोज होत असते आणि त्या शिवसिद्धरामेश्वरांचा एकशे आठ नामावळी आपण रोज समर्पण करतो आहे.
असे महाराज आश्चर्याची एक गोष्ट बोलतो.
असे महाराज आश्चर्याची एक गोष्ट बोलतो.
सिद्धरामेश्वर महाराज कसं आसनारूढ झाले, कुठं झाले हे सांगत असताना माझं मन भरावून येतो.
सिद्धरामेश्वर महाराज कसं आसनारूढ झाले, कुठं झाले हे सांगत असताना माझं मन भरावून येतो.
सिद्धेश्वर महाराज अडसष्ट तीर्थामध्ये बसलेले आहे.
सिद्धेश्वर महाराज अडसष्ट तीर्थामध्ये बसलेले आहे.
अडसष्ट तीर्थ त्यांच्या भोवती हे पाणी आहे ना, पाणी म्हणलं तर मला दुःख देईन.
अडसष्ट तीर्थ त्यांच्या भोवती हे पाणी आहे ना, पाणी म्हणलं तर मला दुःख देईन.
हे तीर्थ आहे. पाणीला संस्कार झाल्यानंतर तीर्थ बनतो.
हे तीर्थ आहे. पाणीला संस्कार झाल्यानंतर तीर्थ म्हणतो.
प्रसादाला पदार्थाला संस्कार झाल्यानंतर प्रसाद बनतो.
प्रसादाला पदार्थाला संस्कार झाल्यानंतर प्रसाद बनतो.
तसं त्या सर्व
तसं त्या सर्व अडसष्ट तीर्थाला संस्कार करून त्या ओंकार बिंदू संयुक्तम ओंकार बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः.
तीर्थाला संस्कार करून त्या ओंकार बिंदू संयुक्तम ओंकार बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. त्या म्हणण्याप्रमाणे त्या ओंकार रूपी प्रभूच्या भव्य आणि दिव्य आजचा कार्यक्रमाचा आता आमचा उमेशला कोणता पॉइंट पाहिजे ते चिंता करत असतंय, म्हणून त्या माझं लवकर संपत नसतंय, त्यांना त्यांना कळकळ कळकळ चालू असतंय.
त्या म्हणण्याप्रमाणे त्या ओंकार रूपी प्रभूच्या भव्य आणि दिव्य आजचा कार्यक्रमाचा आता आमचा उमेशला कोणता पॉइंट पाहिजे ते चिंता करत असतंय, म्हणून त्या माझं लवकर संपत नसतंय, त्यांना त्यांना कळकळ कळकळ चालू असतंय.
हा जनरल सायकोलॉजी म्हणून आता आज काल विवाह झालं, ते विवाह भारतीय मानवी समाजाला एक शिस्त देणारी एक शिस्त देणारी
जनरल सायकोलॉजी म्हणून आता आज काल विवाह झाला, ते विवाह भारतीय मानवी समाजाला एक शिस्त देणारी एक शिस्त देणारी क्रिया आहे.
क्रिया आहे. माणूस कंट्रोल माइंडेडने जगण्यासाठी आधी ऋषी मुनी पुंगवाने आम्हाला
माणूस कंट्रोल माइंडेडने जगण्यासाठी आधी ऋषी मुनी पुंगवाने आम्हाला
एक आध्यात्मिक राजमार्गाला घालून दिलेला आहे. त्याप्रमाणे काल एक विवाहाचा प्रसंग झाला.
एक आध्यात्मिक राजमार्गाला घालून दिलेला आहे.
कशाची झालं?
त्याप्रमाणे काल एक विवाहाचा प्रसंग झाला.
योगदंडाशी लग्न झालं काल. आज ते कुमार कन्यकेची इथं होम होणार आहे.
कशाची झालं? योगदंडाशी लग्न झालं काल.
तुमचा पोटात होम होत रोज.
आज ते कुमार कन्यकेची इथं होम होणार आहे.
ओय, तुमचा पोटात जर होम नाही झाला तुम्हाला आयसीयू मध्ये ठेवावं लागतंय.
तुमचा पोटात होम होते रोज. होय, तुमचा पोटात जर होम नाही झाला तुम्हाला आयसीयू मध्ये ठेवावं लागतंय.
जठराग्नी हे पोटामध्ये जठराग्नी म्हणून आहे. तुम्ही घेतलेले ते सर्व अन्नाला जळून टाकते आहे.
जठराग्नी हे पोटामध्ये जठराग्नी म्हणून आहे.
पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जठराग्नी आहेत.
तुम्ही घेतलेले ते सर्व अन्नाला जळून टाकते आहे.
त्या अग्नीमध्ये आपण अन्न टाकल्यानंतर त्यांचा कृपादृष्टी असलं तर पचनक्रिया चांगला असतो.
पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जठराग्नी आहेत. त्या अग्नीमध्ये आपण अन्न टाकल्यानंतर त्यांचा कृपादृष्टी असलं तर पचनक्रिया चांगला असतो.
ज्यांच्या पचनक्रिया प्रबल आहे ते भाग्यवान आहे. असं मी म्हणतो. तसं सिद्धरामेश्वरांच्या कालचं हे आज ते कुंभार कन्यकेच्या इथं होम होत आहे, होम होत आहे.
ज्यांच्या पचनक्रिया प्रबल आहे ते भाग्यवान आहे असं मी म्हणतो. तसं सिद्धरामेश्वरांच्या कालचं हे आज ते कुंभार कन्यकेच्या इथं होम होत आहे.
फिरलं होतं का? म्हणून त्या होमाचा विधिविधान
होम होत फिरलं होतं का?
सालाबादाप्रमाणे यंदाही होणार आहे.
म्हणून त्या होमाचा विधिविधान
होम म्हणजे काय? What is the meaning of home?
सालाबादाप्रमाणे यंदाही होणार आहे.
ह्या मानवी समाजाला जगत असताना काही गुण आहे.
होम म्हणजे काय? What is the meaning of home? ह्या मानवी समाजाला जगत असताना काही गुण आहे.
मोह आणि ममकार, मोह आणि ममकार, कामक्रोध लोभ मोल मदमत्सर आणि रू मोह, मोहरूपी वस्तूचा,
मोह आणि ममकार, मोह आणि ममकार, कामक्रोध लोभ मोल मदमत्सर आणि रू मोह, मोहरूपी वस्तूचा,
विषयरूपी वस्तूचा दहन केल्यानंतर अहम ब्रह्मास्मी सर्व दुःखन की निवृत्ती और परमानंद की प्राप्ती होत असते.
विषयरूपी वस्तूचा दहन केल्यानंतर अहम ब्रह्मास्मी सर्व दुःखन की निवृत्ती और परमानंद की प्राप्ती होत असते.
त्या दृष्टीनं ते होमाचा दहन, त्या मोहाचा दम दहन, त्या मायाच्या दहन, त्या ममकाराच्या दहन आज रोजी सालाबादाप्रमाणे लोकांना निर्लिप्त अलिप्त असून तो आत्मरूपी आहे.
त्या दृष्टीनं ते होमाचा दहन, त्या मोहाचा दम दहन, त्या मायाच्या दहन, त्या ममकाराच्या दहन आज रोजी सालाबादाप्रमाणे
हा हा तू स्त्री नाही, तू पुरुष नाही, तू श्रीमंत नाही, तू कोण आहे?
लोकांना निर्लिप्त अलिप्त
मी आत्मरूप आहे असे दृढनिश्चय ज्ञान त्या परमगुरु दयाळू गुरूंच्या सान्निध्यामध्ये प्राप्त करून घेऊन मानवी समाजाला कल्याण करण्याची हा होमाचा कार्यक्रम आहे.
असून तो आत्मरूपी आहे. हा हा तू स्त्री नाही, तू पुरुष नाही, स्त्री श्रीमंत नाही, तू कोण आहे? मी आत्मरूप आहे असे दृढनिश्चय ज्ञान त्या परमगुरु दयाळू गुरूंच्या सान्निध्यामध्ये प्राप्त करून घेऊन
आणि कितीतरी आज एक आश्चर्याची घटना सांगतो, तुम्हा कोणाला माहिती नाही.
आज
कल्याण करण्याची हा होमाचा कार्यक्रम आहे.
आज नंदी ध्वजना,
आणि कितीतरी आज एक आश्चर्याची घटना सांगता माहिती नाही.
पहिला नंदी ध्वजाला
आज
हे मशीन गॅरेजला घेऊन जा.
आज नंदी ध्वज आहे ना, पहिला नंदी ध्वजाला
हे उमा, त्या नंदी ध्वजाना ध्वज असतंय, वजन ज्यादा असतो.
हे मशीन गॅरेजला घेऊन जा. हे फणी फणीचा नंदी ध्वज असतंय.